नमस्कार, आरोग्य विशेष या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. दिवसेंदिवस वाढते आजार आणि त्याला पंचकर्म हा उपचार आयुर्वेदामध्ये मोठ्या प्रमाणात उपचार पद्धती आहे. नाडी परीक्षण, स्नेहन, मनबस्ती, नष्ट, शरीर शुद्धीकरण असे विविध उपचार पद्धतीविषयी जाणून घेऊया डॉक्टर वैद्य व्यंकटपती ज्ञानेश सालगडी यांच्याकडून. नमस्कार सर.
नमस्कार, मी डॉक्टर ज्ञानेश, आशीर्वाद पंचकर्म सेंटर. तर आता बघितलं असेल आपण की आपल्या धावपळीच्या जीवन याच्यामध्ये पण दररोजचं धावपळी जीवन, त्याच्यानंतर आपण जो आहार घेतो तो आहार आता शुद्ध आहार होत नाहीये, त्यामुळे अनेक रोग आपल्याला निर्माण होतात शरीरामध्ये. तर त्या रोगाच्यासाठी आपण पंचकर्म चिकित्सा आयुर्वेदामध्ये एक विशेष अशी चिकित्सा आहे की ज्याच्या माध्यमातून तुमचं शरीर डिटॉक्सिफिकेशन किंवा शरीर शुद्धी केली जाते. तर पंचकर्मामध्ये असे वेगवेगळे प्रकारे पंचकर्म आपण बघ ऐकलं असेल किंवा बघितलं पण असेल, पण आम्ही जे केरळी पंचकर्म केरळ जे पंचकर्म करतो ते केरला पद्धतीने, म्हणजे आमच्याकडे विशेष प्रकारचे तेल, विशेष प्रकारचे प्रकारचे काढे, त्याच्यानंतर विशिष्ट प्रकारचे मसाज, त्याच्यानंतर विशिष्ट प्रकारच्या ज्या पंचकर्माच्या ज्या गोष्टी असतात त्या आम्ही इथं करतो. विशेष म्हणजे की आता सध्या संधिकाळ आहे, म्हणजे उन्हाळा संपून पावसाळा सुरू होतोय. तर उन्हाळ्यामध्ये आपण जास्त पाणी पिणं, त्याच्यानंतर खानपानामध्ये म्हणजे उन्हाळ्यामध्ये अति उष्णतेमुळे शरीरामध्ये हीट निर्माण होणं किंवा ऍसिडिटीचं प्रमाण वाढणं, आम्लाचं प्रमाण वाढणं, त्याच्यानंतर जेव्हा पावसाळा सुरू झाल्यानंतर पावसाळ्यामध्ये आपला वात प्रकोपित होतो आणि पित्त आणि वात प्रकोपित झाल्यामुळे शरीरामध्ये आपल्याला बघितलं असेल की पावसाळ्यात बऱ्याच जे प्रौढ माणसं असतील किंवा सर्व जे सदृढ माणसं आहेत त्यांना सुद्धा जॉईंट पेन होतात. तर हे जॉईंट पेन म्हणजे काय की तुमच्या शरीरामध्ये वात प्रकोपित होतो. तो वात त्यासाठी जी पंचकर्म ही खूप म्हणजे उत्तम अशी चिकित्सा आहे. याच्यामध्ये काय की जर तुम्ही हा पंचकर्म जर केलं तर पंचकर्मामध्ये पंचकर्म फक्त हा संधी काळातच केला जातो. आजकाल आपण बघितलं की पंचकर्म केव्हाही केलं जातं, पण आयुर्वेदाने सांगितलं की हा पंचकर्म तुम्ही संधिकाळ, संधिकाळ म्हणजे काय की ऋतू बदल ज्या वेळेस असतो, ऋतू बदलाच्या वेळेस शरीरामध्ये अनेक प्रकारच्या विषाक्त पदार्थ किंवा व्याधी ज्या किंवा जे आपले त्रिदोष आहे ते प्रकोपित झालेले असतात आणि त्यासाठी त्याचा बॅलन्स करण्यासाठी पंचकर्म केलं जातं.
वर्षातून किती वेळेस पंचकर्म करावं?
वर्षातून ऋतू बदल म्हणजे वर्षातून तीनदा तुम्ही पंचकर्म केलं पाहिजे. म्हणजे पावसाळा संपला की हिवाळ्यामध्ये, हिवाळा संपला की उन्हाळ्यामध्ये, उन्हाळा संपला की पावसाळ्यामध्ये, जे आता आपण करतोय. आता उन्हाळा संपला, उन्हाळा संपून पावसाळा जेव्हा सुरू होतो, हा जो संधिकाळ आहे, या संधिकाळामध्ये आपल्या शरीरामध्ये ज्या विषाक्त पदार्थ किंवा आपल्या जे इम्प्युरिटीज आपल्या शरीरात निर्माण झालेल्या असतात त्या आपल्याला, किंवा जो वेगवेगळे दोष आपल्या शरीरामध्ये निर्माण झालेले असतात किंवा वात पित्त कफ जे आपले त्रिदोष आहेत ते पण इम्बॅलन्स झालेले असतात, ते ह्या काळामध्ये आपण बॅलन्स करतो पंचकर्माच्या माध्यमातून.
अ, पंचकर्म अ, का करावं आणि कशासाठी करावं याविषयी सांगा.
हम्म हा पंचकर्म बघा, तुम्हाला याच्यापूर्वीच मी आता बोललोय की आपण आपलं धावपळीचं जीवन आहे आता सध्या आपण याच्यामध्ये की आपल्या दररोजचं आपल्या रुटीनमध्ये आणि आपण जे अन्न घेतो ते अन्न आपण शुद्धच घेतो असं नाही. आता तुम्ही बघितलं असेल की शेतकऱ्यांनी बऱ्याच याच्यावरती काही फवारण्या केलेल्या विषाक्त असं अन्न असतं आणि जर अन्न आपलं चांगलं नसेल तर आपलं शरीर पण म्हणजे इंटेक जर चांगला नसेल तर आउटपुट पण त्याचं चांगलं नसेल. मग ह्याच्यामुळे अन्न, त्याच्यानंतर वातावरण, दूषित वातावरण, दूषित पाणी, याच्यामुळे शरीरामध्ये ज्या काही विकृती निर्माण होतात, आजार निर्माण होतात, ते आजार किंवा विकृती निर्माण होऊ नये. तुमचं शरीर वा आयुर्वेद सांगतं की तुम्ही वात, पित्त आणि कफ याच्यात हे जर बॅलन्स असतं तर तुम्ही निरोगी आहात. तर मग याच्यामध्ये एखादा जर आता बघा पावसाळ्यामध्ये वात प्रकृत होतो, म्हणजे काय की वात इनबॅलन्स आहे, मग त्याला जर बॅलन्स करायचं असेल तर तुम्हाला पंचकर्म करावं लागतं.
अ, सर, आता पावसाळा लागलाय, अ, थंडीचं प्रमाण वाढतंय आणि सांधेवाताचे पण प्रमाण होतंय पावसाळ्यामध्ये, त्या पेशंटने काळजी काय घ्यावी आणि आपल्याकडे काय उपाय आहेत?
हम्म हो बरोबर, मग तेच ना ते हा तर संधिवात वगैरे असेल ना त्यांनी पहिले पंचकर्म करून घेणं. दुसरी गोष्ट त्याने स्नेहन करणं, म्हणजे पंचकर्म केल्यानंतर सुद्धा त्याने आठवड्यातून एकदा आपल्या शरीराला तिळाचं तेल किंवा मग सरसोचं तेल या तेलाने मसाज करून घ्यायची, ज्याच्या योगे तो ज्या वात शरीरामध्ये तेलाने स्नेहन केल्यामुळे वात बाहेर निघतो, तर त्याने स्नेहन करावं.
अ, एक वेगळा प्रश्न आहे, पित्ताशय आणि आयुर्वेदिक आणि पित्ताशयाचं प्रमाण पण वाढलं दिवसेंदिवस, धावपळीमध्ये बाहेर जेवायला जातात लोक, हॉटेलमध्ये ऍसिडिटी वाढते, याच्यावर आयुर्वेदामध्ये आपल्याकडे काय उपाय?
हम्म हा हा हम्म आयुर् आयुर्वेदामध्ये बघा पित्त पित्त हा एक दोष आहे. पित्त दोष कशामुळे होते की आपण मसाल्याचे पदार्थ खाणं, त्याच्यानंतर जंक फूड, त्याच्यानंतर फास्ट फूड. आता तुम्ही बघितलंय पाव किंवा जे आपण त्याला बेकरी प्रोडक्ट म्हणतो, बेकरी प्रोडक्ट, त्याच्यामुळे काय होतं शरीरामध्ये ऍसिड वाढतं. किंवा मसाले आपण मसाल्याचे प्रमाण आहे आयुर्वेदामध्ये जे आपले छत्तीस पंचेचाळीस मसाले जे दिलेत ते आपण त्या पद्धतीने आपण हे करत नाही, खात नाही. आता वेगवेगळ्या प्रकारच्या आपण कंपन्यांच्या तुम्ही बघत असाल जाहिराती की हा मसाला तो मसाला किंवा असं, किंवा तुम्ही विशेष म्हणजे तेल तळलेले जास्त पदार्थ, याच्यामुळे शरीरामध्ये ऍसिड निर्माण होतं आणि त्याच्यामुळे तर ऍसिड त्यासाठी तुमचा इंटेक, तुमचं खानपान जर तुमचं व्यवस्थित असलं, क्षारीय पदार्थ तुम्ही आता आपला आयुर्वेद सांगतं की तुम्ही ऐंशी टक्के क्षारीय पदार्थ खा आणि वीस टक्के तुम्ही आम्लीय खा. पण आपलं उलट आहे, आपण काय करतो, ऐंशी टक्के आम्लीय खातो आणि वीस टक्के फक्त क्षारीय खातो. त्याच्यामुळे हे शरीरामध्ये या विकृती निर्माण होतं किंवा पित्त निर्माण होतं. तर त्यासाठी पित्त शमनासाठी जर आता तुम्ही पंचकर्म तर उत्तमच आहे, पंचकर्म पंचकर्म आपण करतो, पण त्या, त्या व्यतिरिक्त हे आम्ही काही आयुर्वेदिक औषधीचा आम्ही वापर करतो, काही आयुर्वेदिक औषधी किंवा काही चूर्ण त्यांना खाण्यामध्ये द्यायचं. आणि त्यांनी मेन औषधीपेक्षा आमचं तर पहिलं आहे की आहार को दवा बनाइए, दवा को आहार नाही. तुमचा आहारच दवा झाला पाहिजे. तुम्ही जे आहे तुमचा इंटेक घेता, तुम्ही जर क्षारीय आहार घेता तुम्हाला ऍसिडिटी होणारच नाही. किंवा तुम्ही जंक फूड किंवा बाहेर जर तळलेलं किंवा बाहेरचे विषाक्त पदार्थ जर तुम्ही थोडेसे टाळले तर तुम्हाला त्याच्यावर बिलकुल तुम्हाला ऍसिड होणार नाही. तर म्हणजे गोळ्या घेण्यापेक्षा आम्ही जास्त हे करतो की तुमच्या आहारावर तुम्ही लक्ष द्या.
अ, सर, अ, नाडी परीक्षण आणि नाभी परीक्षण याविषयी सांगा.
हा, नाडी परीक्षण म्हणजे नाडी परीक्षण आयुर्वेदामध्ये एक विशेष गोष्ट आहे. नाडी परीक्षण म्हणजे काय की आपल्या शरीरामध्ये जे म्हणजे वात, पित्त आणि कफ हे हे त्रिदोष आहे, याला ह्याला ओळख की कोणता दोष तुमचा वाढला किंवा कमी झाला याच्यासाठी जे पॅरामीटर आहे ते म्हणजे नाडी परीक्षण. ज्यातून तुम्ही ज्यावेळेस तुम्ही ते तपासतात त्यावेळेस त्याच्यामध्ये समजतं की तुमचा वात वाढला, पित्त वाढला की कफ वाढला. आणि नाभी, नाभी म्हणजे काय की नाभी तुमच्या शरीराचं सेंटर आहे, शरीराचं सेंटर आहे नाभी. आपल्या जन्मापासून नाभीशी आपला संबंध आहे. त्यावेळेस मूल आईच्या उदरामध्ये असतं त्यावेळेस मुलाला जे अन्न किंवा जे काही घटक दिले जातात ते नाभीद्वारेच दिले जातात, बरोबर. तर नाभी म्हणजे शरीराचा बॅलन्स आहे. तर ते जर नाभी जर खिसकणे किंवा नाभी सटकणं किंवा नाभी इम्बॅलन्स होणं म्हणजे शरीराच्या तुमच्या अनेक व्याधीला आमंत्रण असतं. त्यामध्ये जसं की जर तुमचे पोटाचे विकार, गॅसेस होणं, मणक्याचे विकार, सेक्शुअल प्रॉब्लेम, ह्याचा नाभीशी फार मोठा संबंध आहे.
अ, सर, तुमचा जे कॅम्प राहणार आहे अ, रविवार, त्याविषयी सांगा.
हा, तर येत्या येत्या रविवारी आम्ही सात जुलैला आमचा पंचकर्माचा एक दिवसीय पंचकर्म आम्ही ठेवलेलं आहे की आता बघा की एवढ्या धकाधकी ज्याच्यामध्ये लोकांना पंचकर्म ऍक्च्युली सात दिवस किंवा बारा दिवस पंचकर्म करतात, परंतु आता एवढा वेळ नसल्यामुळे एक दिवसातही आपण एक दिवशी जरी पंचकर्म तुम्ही करून घेतलं तरी तुमची बऱ्याच प्रमाणात तुमच्या शरीरातले विषाक्त पदार्थ आपण काढू शकतो. त्यासाठी रविवारी सात तारखेला एक दिवसीय पंचकर्म आम्ही सात जूनला आम्ही सात जुलैला आम्ही पंचकर्म चा एक शिबिर ठेवलेलं आहे.
जुलै.
त्याच्याबरोबर
लहान मुलांच्या बौद्धिक विकास लहान मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आणि स्मरणशक्तीसाठी शून्य ते पंधरा वर्ष वयाच्या मुलांसाठी स्व निशुल्क सुवर्णप्राशन देण्यात येणार आहे.
हा
तसंच त्या दिवशी नाडी परीक्षण जे पण लोक करतील त्यांच्यासाठी पण ते निशुल्कच राहतील. हे दोन्ही पण नियोजन आम्ही सात जुलै दोन हजार चोवीस ला रविवारी आशीर्वाद आयुर्वेदिक शॉपीतर्फे केलं आहे.
आता हे हे नाडी परीक्षण म्हणजे होणार तुमचे मोफत सेमिनार आहे का ते अं, कमीत कमी शुल्क?
नाडी परीक्षण आणि
नाडीकडे पूर्णतः निशुल्क आहे, ते कुठले त्याचे शुल्क लागणार नाही. त्याच्यानंतर जे सुवर्णप्राशन आहे ते सुद्धा निशुल्क आहे, त्याच्यात सुद्धा एकही पैसा लागणार नाही. फक्त जे पंचकर्माचं एकदिवसीय पंचकर्म आहे त्याच्यामध्ये तेल किंवा अशा बाकी बऱ्याच गोष्टी आहेत, ते थोडंसं अति कमीत कमी शुल्कामध्ये ते केलं जाणार आहे.
काय आव्हान करसान तुम्ही?
त्यामुळे नागरिकांना मी एकच सांगेल की बाबा आपलं शरीर म्हणजे बघा, आपल्याकडे आपण बाईक असेल, एक लाखाची बाईक आहे किंवा एक कार आहे आपल्याकडे, तर त्याचे तुम्ही नियमित सर्व्हिसिंग करतात, बरोबर? आणि त्याच्यावर कारण ती आपण तुम्हाला वाटतं की ती लाख मोलाची, पण तुमचं लाख मोलाचं शरीर आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्षच देत नाही. तुम्ही फक्त तुम्ही खाणं आणि तिकडे हे करणं. त्यासाठी आपल्या शरीराची सुद्धा सर्व्हिसिंग केली तर तुमचं शरीर सुद्धा चांगलं राहील, तुम्ही रोगमुक्त व्हाल. त्यासाठी हे पंचकर्म एकदिवसीय पंचकर्म किंवा सात दिवसीय पंचकर्म तुम्ही करून घ्या, त्याच्यामुळे तुमच्या शरीराची सर्व्हिसिंग होते आणि शरीर सुदृढ राहतं, तुम्हाला रोग येत नाहीत. त्यामुळे लोकांना मी पुन्हा आवाहन करतो की तुम्ही करू शकता.
धन्यवाद.